नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, बदली अपडेट संवर्ग तीन बदली याद्या आणि संवर्ग चार बाबत. संवर्ग तीनची बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. बदली याद्या आज सायंकाळपर्यंत येऊ शकतात. संवर्ग चारसाठी सुधारित रिक्त पदे यादी आज रात्रीपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यानंतर लगेच संवर्ग चार अर्ज भरण्यासाठी सुविधा सोमवार किंवा मंगळवारी सुरू होऊ शकते. बदलीपात्र शिक्षक चार पसंतीक्रम भरताना काळजी घ्यायची काळजी. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेतील टप्पा क्रमांक पाच बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या ह्या टप्पा जवळपास प्रशासकीय बदलीमध्ये मोडत असल्यामुळे बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या ह्या होणारच आहे. किंबहुना प्रत्येक बदलीपात्र शिक्षकाने आपली आहे ती शाळा सोडावीच लागणार. प्राधान्यक्रम भरताना हा विनंती पर्याय निवडणे जास्त सोयीचं ठरते, कारण दोन हजार अठराच्या शासन निर्णयात सेवाज्येष्ठ शिक्षकाची शाळा सेवा कनिष्ठ शिक्षकांनी घेऊ नये अशी तरतूद होती. परंतु दोन हजार चोवीसच्या शासन आदेशात अशी तरतूद नसल्यामुळे क्वचित परिस्थितीत एखाद्या शिक्षकाने प्रशासकीय पर्याय निवड निवडून आपला अर्ज सबमिट केलेला आहे असेल व त्या शिक्षकाची आहे ती शाळा कोणी मागितली नसेल तरीसुद्धा सदर शिक्षकाला विस्थापित राऊंडमध्ये जावे लागेल. विस्थापित राऊंडमधून जर सदर शिक्षकाने आपला फॉर्म पुन्हा प्रशासकीयमध्ये भरलेला असेल व त्या राऊंडमध्ये त्याची शाळा कोणी घेतली नसेल तरच पुन्हा त्याची शाळा त्यांना देण्याची शक्यता आहे. बदलीपात्र शिक्षकांनी शक्यतो आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडून भरावा. आपण आपला अर्ज प्रशासकीय पर्यायामध्ये भरल्यास आपल्याला विस्थापित राऊंडमध्ये जावेच लागेल व त्यामुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व शिक्षकांनी आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडून भरावा ही विनंती. बदलीपात्र शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना खालील मुद्द्याचा विचार करूनच प्राधान्यक्रम भरावा. बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरताना अप्रशासकीय व आविनंती असे दोन पर्याय उपलब्ध असतील. टप्पा क्रमांक एक, दोन, तीन व चारमध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदलीस पात्र शिक्षक यांची कार्यरत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरवण्यात येईल. जिल्ह्यातील रिक्त व संवर्ग एक, दोन, तीनच्या बदली प्रक्रियेमधील होणाऱ्या रिक्त व उर्वरित बदली पात्र शिक्षण जागा प्राधान्यक्रम भरण्याकरता दाखवण्यात येतील. बदलीपात्र शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील बदलीपात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास असे शिक्षक विस्थापित होतील. यापूर्वी संवर्ग एक किंवा संवर्ग दोनमधून बदलीकरता होकार दिलेल्या शिक्षकांची बदली झालेली नसेल व असे शिक्षक बदलीपात्र असतील तर त्यांना बदलीपात्र टप्प्यावर प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध असेल. सर्व शिक्षकांना किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे, परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील तीसपेक्षा कमी शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील. विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल.
दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉ करू शकणार आहात. मग मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झाला असेल तर तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. रिक्त पदांच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते सामान्यीकरणांतर्गत अथवा अन्य कारणांनी आपल्या पोर्टलवरून वगळण्यात आले असं समजावं. बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता चार दिवस दिलेले असतील, त्याकरता प्राधान्यक्रम भरण्याची घाई करू नये. या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातील बदली पात्र शिक्षक अस असोत अशा शिक्षकांनी बदली घेताना आपणास पोर्टलवर आपली सेवाज्येष्ठता, आपण दिलेल्या प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यास कर करूनच बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये बदली मागताना सेवाज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवाकनिष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकतो. पसंतीक्रम भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ न देता संवर्ग तीन फॉर्म भरण्याची मुदत संपली असून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत संवर्ग तीन बदल्या करण्यासाठी व पसंतीक्रमानुसार गावे निश्चित करण्यासाठी बदली पोर्टल रन होईल. त्यानंतर संवर्ग चारसाठी रिक्त पदाची यादी घोषित होईल. लगेचच संवर्ग चारसाठी पसंतीक्रम भरण्यासाठी संधी मिळेल. संवर्ग तीनसाठी शिक्षक बांधवांना आपण पसंती दिलेल्यानुसार अपेक्षित शाळा मिळणारच आहे. त्याबद्दल नवीन शाळेसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल. जिल्हा अंतर्गत बदलीबाबत आपल्याला अशीच माहिती जर हवी असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.